लाडक्या बहिणींसाठी मोठी दिलासादायक बातमी. राज्यातील लाखो महिलांसाठी आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा रखडलेला हप्ता आता अखेर येण्याच्या मार्गावर आहे. हप्ता लांबल्यामुळे महिलांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती. पैसे कधी येणार? 3000 रुपये मिळणार का? जानेवारी फेब्रुवारीचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का? असे अनेक प्रश्न महिलांच्या मनात होते आणि आता या सर्व प्रश्नांवर मोठं अपडेट समोर आला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग यांच्याकडून थेट 98 कोटी 45 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. होय, निधी वितरित झाला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसे देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा निधी आता अर्थ विभागाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेत वर्ग केला जाणार असून यामुळे या आठवड्यातच महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार निधी हस्तांतरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून महिलांच्या खात्यात कधीही पैसे क्रेडिट होऊ शकतात. दरम्यान जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार का, की यावेळी फक्त एकच हप्ता मिळणार, याबाबत अधिकृत घोषणा होण्याची प्रतीक्षा आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, लाडक्या बहिणींसाठी पैसे येणार आणि ते येणार लवकरच.